दरोडेखोर दुसऱ्याला चोर म्हणणार तर कसं होणार? Eknath Shinde यांनी योगेश कदम यांना अभय दिलं. दरोडेखोर दुसऱ्याला चोर म्हणणार तर कसं होणार? त्यामुळे योगेश कदम यांनी चिंता करायचं काम नाही, असं Eknath Shinde म्हणाले. कारण अख्खी शिवसेना आणि खुद्द Eknath Shinde त्यांच्या पाठीशी ठाम आहेत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अभय दिलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेला सामना या वृत्तपत्रातून दोन दिवसापूर्वीच महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाबाबत दावा करण्यात आला होता. ज्या मंत्र्यामुळे महायुती वादात सापडत आहे, अशा आठ मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात येणार असल्याचा दावा सामनामधून करण्यात आला आहे. त्यानंतर मंत्रिमंडळातून डच्चू मिळणारे आठ मंत्री कोण असतील असा प्रश्न उभ्या महाराष्ट्राला पडला, अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. यात राज्याचे गृह राज्यमंत्री तथा महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांचं नाव होतं, अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी योगेश कदम यांच्यावरती वाळू चोरीचा आरोप केला होता. त्यानंतर योगेश कदम यांच्या आईच्या नावाने कांदिवलीत डान्स बार सुरू असल्याचाही आरोप केला होता. तसेच योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी अनिल परब यांनी केली होती. या संदर्भात अनिल परब यांनी पुरावे देखील दिले होते. त्यामुळे योगेश कदम याच्या अडचणी वाढल्या होत्या. मंत्रिमंडळातून डच्चू मिळू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र Eknath Shinde यांनी विरोधकावरच निशाणा साधला. त्यामुळे योगेश कदमला सध्या तरी अभय मिळालं असं म्हणावं लागेल. ज्येष्ठ शिवसेना नेते रामदास कदम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात नव्याने तयार करण्यात आलेल्या दिवंगत मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचा लोकार्पण सोहळा आज म्हणजेच काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडला. यावेळी बोलताना Eknath Shinde म्हणाले की योगेश कदम काम करणारा कार्यकर्ता आहे आणि टीका करून काम बंद करता येत नाही. त्यामुळे योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी करणं चुकीचं आहे. दरम्यान Eknath Shinde काय म्हणाले, रामदास कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज खेडवासियांना सुंदर अशा नाट्यगृहाची भेट मिळत आहे. ही आनंद आहे आणि समाधानाची बाब आहे, कारण दोन हजार सात सालपासून ते नाट्यगृह बंद होतं. मात्र योगेश कदम यांच्या पाठपुराव्यामुळे आज खेडवासियाचे हे स्वप्न साकार होत आहे. यानिमित्त चांगल्या कलाकृती पाहण्याची संधी येथील नाट्यरसिकांना मिळणार आहे. दिवंगत मीनाताई ठाकरे यांच्या नावाच्या नावाने तयार करण्यात आलेली ही नाट्यगृह म्हणजे शिवसेनेच्या आजवरच्या वाटचालीचं प्रतीक ठरेल, असे गौर उद्गारही Eknath Shinde यांनी या प्रसंगी काढले. तर एकंदरीत पाहता या त्यांच्या भाषणामध्ये योगेश कदम यांना त्यांनी एक बॅक सपोर्ट दिला असल्याचं समजतं, कारण योगेश कदम यांची उचलबांगडी होणार हे निश्चित असताना Eknath Shinde यांचं त्यांना अभय मिळालं आहे. यावरती आपलं काय मत आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू.